अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. जे मी उपाय सांगते ते ज्योतिषशास्त्रानुसार आहेत आणि सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला अगदी प्रामाणिक सांगते, तुम्ही काम करायला पाहिजे, कष्ट करायला पाहिजे, मेहनत करायला पाहिजे, मुलं अभ्यास करायला पाहिजेत, हे तुमचं काम आहे. तुमचं कर्म आणि कष्ट महत्त्वाचं आहे. उपाय नशिबाला जोड, कष्टाला जोड म्हणून, नशिबाला जोड म्हणून हे करायचे. उपाय हे जे सांगते ते श्रद्धेनं करा. एकदा उपाय केल्यानंतर फरक नाही पडला तर परत उपाय करत जा, नक्की नक्की फरक पडत जाईल. सॉरी, थोड्या उचक्या लागलेल्या आहेत त्यामुळं मध्ये मध्ये प्रॉब्लेम होतो, त्याबद्दल सॉरी. तर बघा, प्रत्येकाला श्रीमंत व्हायचं असतं, प्रत्येकाला पैसा हवा असतो, प्रत्येकाकडं आपल्याकडे खूप पैसा यावा, आपल्याला खूप श्रीमंत व्हावं असं वाटत असतं. म्हणून मी एक उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्ही उद्यापासून, गुरुवारपासून प्रत्येक गुरुवारी 21 गुरुवार करायचं. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला मी सांगते, पिंपळाचं झाड जे आहे ते तुम्ही तुमच्या घराजवळ असेल तर भिंतीपासून, तुमच्या घराचे जे भिंती आहेत त्याच्यापासून 5 ते 10 फूट अंतरावर असावं. शक्यतो मोठी झाडं तुमच्या घराजवळ ठेवूच नका, कारण त्याच्या मुळ्या, पिंपळाच्या झाडाच्या मुळ्या आपल्या भिंतीमध्ये शिरून आपल्या भिंतीत चिरा जातात, त्यामुळं शक्यतो ठेवू नका. छोटंसं पिंपळाचं झाड, वडाचं झाड तुम्ही कुंडीमध्ये लावू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. वडाच्या झाडाची पूजा करावी, पिंपळाच्या झाडाची पूजा करावी, बेलाच्या झाडाची पूजा करावी, शमीच्या झाडाची पूजा करावी. ही झाडं सगळी आपल्या घराच्या जवळ अंगणात कुंडीमध्ये असावी. त्याची सेवासुद्धा तुम्ही स्वच्छ मनाने करावी. मी माझं स्वतःचं सांगते, मला एक पिंपळाचं झाड लावायचं आहे, पण ते छोटं झाड मला मिळेना. मी ज्या वेळेला नर्सरीमध्ये झाडं आणायला गेलेले त्यावेळेला ती 5 ते 7 फूट उंचीची होती आणि मला झाड ते 1-1.5 फूट उंचीचं हवं आहे, कारण ते कुंडीमध्ये लावायचं. आत्ता माझ्याकडे सध्या वडाचं झाड आहे, बेलाचं झाड आहे, शमीचं झाड आहे, पारिजातकाचं झाड आहे, कोरफड आहे, लाल जास्वंद, म्हणजे जी ज्योतिषशास्त्रानुसार झाडं पाहिजे ती आहेत. फक्त पिंपळाचं झाड मला पूजेसाठी पाहिजे, कारण पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात विष्णू लक्ष्मींचा आणि पितृंचा वास असतो. आणि ही जी सेवा पिंपळाच्या झाडामध्ये जर केली तर आपल्या आयुष्यात कधीच कशाची कमी पडत नाही.
तुमच्या घराच्या आसपास कुठे पिंपळाचं झाड असेल तर प्रत्येक गुरुवारी तुम्ही ही सेवा करायची, ही 21 गुरुवार. समजा तुम्हाला उद्या सुतक असेल, तुम्हाला पिरियड्स असतील तर तुम्ही पुढच्या गुरुवारपासून सुरू केला तर चालेल. 21 गुरुवार म्हणजे उद्यापासून तुम्ही सुरू केला, एखाद्या गुरुवारी तुम्हाला सुतक आलं असेल, पिरियड्स असतील किंवा तुम्ही बाहेर गावी गेलात तर ते सोडून पुढच्या गुरुवारी केला तरी चालेल. सलगच 21 गुरुवार व्हायला पाहिजेत असं काही नाही. एखादा गुरुवार चुकला, पुढच्या गुरुवारपासून त्यामध्ये काउंट केला तरी चालेल. काय करायचं बघा, पिंपळाच्या झाडाखालचं एक पडलेलं पान ताजं टवटवीत असावं. समजा पडलेलं पान तुम्हाला मिळालं नाही तर तुम्ही काय करायचं, सकाळी 10च्या किंवा 11च्या आत आणि संध्याकाळी 4 ते 5:30 या वेळेतच एक तांब्या पाणी, हळद, कुंकू, अगरबत्ती, तुपाचा दिवा, थोडीशी साखर किंवा गव्हाचं पीठ घेऊन जायचं. तुम्ही पिंपळाच्या झाडाला पाणी घालायचं, हळदी कुंकू, दिवा, अगरबत्ती आणि ते साखर जी आहे ती तिथे अर्पण करायची, मुंग्या खातील किंवा नैवेद्य म्हणून. आणि पितृंना आणि विष्णू लक्ष्मीला प्रार्थना करायची की मी एक तुमच्या झाडाचं पान तोडणार आहे आणि तुम्ही मला झाडाचं पान तोडण्यासाठी आज्ञा द्या असं म्हणायचं. 21 प्रदक्षिणा करायच्या. 21 प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणायचं आणि ते पिंपळाचं पान स्वच्छ, ताजं, टवटवीत, मोठं असं बघून तोडायचं आणि घरी घेऊन यायचं. हे करत असताना तुम्ही वाटेत कोणी भेटलं तर बोलायचं नाही. मागे येताना परत पूजा करून येताना मागे वळून बघायचं नाही, एवढा नियम पाळायचा. घरी यायचं, स्वच्छ हातपाय धुवायचे. तुमच्या देवघरातली पूजा तर तुम्ही सकाळीच केलेली असते. हे पान तुम्ही स्वच्छ गंगाजल किंवा स्वच्छ पाण्याने धुवायचं, स्वच्छ पुसायचं आणि त्यावरती हळदीनं किंवा पिवळ्या चंदननं श्रीम लिहायचं. मी थंबनेल जे बनवलेलं आहे त्यावरती तुम्हाला दाखवलेलं आहे, ते जाऊन बघा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी तुम्हाला मंत्र काय लिहायचं तो देणार आहे. श्रीम असं लिहायचं आणि ते पान जे आहे ते तुम्ही देवघरात भगवान विष्णू लक्ष्मीची फोटो असेल तिथं ठेवा किंवा बाळकृष्णांचा फोटो असेल तिथं ठेवायचा. त्या पानाला अगरबत्ती, धूप दीप दाखवायचं, साखरेचा नैवेद्य दाखवायचं आणि श्रीमचा 108 वेळा मंत्र म्हणायचा. प्रार्थना करायचं, विष्णू लक्ष्मी माता आमच्या घरामध्ये ज्या काय अडचणी, मग पैशाच्या असू द्यात, व्यवसायाच्या असू द्यात, नोकरीच्या असू द्यात, ज्या काय तुमच्या अडचणी आहेत त्या दूर व्हाव्यात असं प्रार्थना करायची. पॉझिटिव्ह बोलायचं. आमच्या घरामध्ये विष्णू लक्ष्मी माताचा भरपूर वास आहे, आशीर्वाद भगवान विष्णू लक्ष्मी आमच्या घरामध्ये सदैव आहेत, त्यांचा भरभरून आशीर्वाद आहे, पितृंचा आशीर्वाद आहे, आमच्या घरात सगळं सुरळीत चाललेलं आहे, आमच्या घरात व्यवसाय व्यवस्थित चालू आहे, नोकरी धंदा चालू आहे, हे सगळं बोलायचं आणि उठायचं. दररोज त्या पानाची प्रार्थना करायची आणि 108 वेळा श्रीमचा मंत्र म्हणायचा. पुढच्या गुरुवारी हे पान उचलायचं आणि तुम्ही ज्या म्हणजे पिंपळाचं झाड असेल किंवा एखाद्या झाडाखाली माती खड्डा काढायचा, माती उकरायची आणि त्यामध्ये ते पुरायचं. आणि परत दुसऱ्या गुरुवारी पाणी, हळदी कुंकू, धूप, अगरबत्ती, तुपाचा दिवा, साखर घेऊन जायचं, पूजा करायची, 21 प्रदक्षिणा करायच्या आणि तेथलं पान घेऊन परत तशीच सेवा करायची. असं प्रत्येक गुरुवारी तुम्ही 21 गुरुवारी ही सेवा करा. तुमच्या व्यवसायात अडचणी असतील, व्यवसाय सुरळीत चालेल. नोकरीमध्ये अडचणी येत असतील, प्रमोशन असेल, नोकरी लागत नसेल, पगार वाढत नसेल, त्यासाठी असेल, त्यासाठी उपयोग आहे आणि पैसा यातून वाढेल तुम्हाला. म्हणजे बघा, व्यवसाय वाढला तर आपोआपच पैसा येईल, नोकरी लागली तर आपोआपच पैसा येईल, प्रमोशन झालं तर आपोआपच पैसा घरामध्ये येईल किंवा पगार वाढला तर आपल्या घरामध्ये पैसा येईल. म्हणजे आपण हे केल्यानंतर आपल्या घरामध्ये ज्या अडचणी आहेत त्या दूर होऊन आपल्याला विष्णू लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. <coughs> तुम्ही ज्या वेळेला ही सेवा करता त्यावेळेला तुम्हाला कष्ट, मेहनत आणि जे काय तुमचे कर्म आहे ते चांगले ठेवायचे. हे उपाय जे आहेत ते तुम्ही नक्की करा. उपाय कसे वाटल्या कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय, सेवा तोडगे करतील. आणि उपाय जे आहेत ते एकदा फरक पडला तर दोनदा करा, तीनदा करा. व्हिडिओ का शेअर करायचे? कारण कुणाच्या नाही कुणाच्या आयुष्यामध्ये जर अडचणी असतील त्या तुमच्या एका शेअरनं त्यांनी व्हिडिओ बघून जर त्यांच्या आयुष्यातल्या अडचणी दूर झाल्या तर तुम्हाला नक्की त्यांचा आशीर्वाद मिळेल. स्वामी समर्थ महाराज तुम्हाला आशीर्वाद देतील, तुमचं चांगलं नक्की होईल. व्हिडिओ जास्तीत जास्त जे कोणी नवीन व्हिडिओ बघत असतील त्यांनी सबस्क्राईब करा. मी एक सगळ्या प्रेक्षकांना म्हणजे माझे जे कोणी व्हिडिओ बघतात त्यांना विनंती करते. कसं असतं बघा, माझा व्हिडिओ बघताय, माझ्याच व्हिडिओला सबस्क्राईब नाही तर तुम्ही कुणाचेही व्हिडिओ बघा, त्यांना सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला काय तुम्हाला पैसे नाही लागत. एक सबस्क्राईबवर क्लिक करा, ऑल बटनला क्लिक करा, घंटी जी असते त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर ऑल बटन येतं. ऑल बटनला क्लिक केल्यानंतर त्यांचे व्हिडिओ असू दे, माझे व्हिडिओ असू दे, ते तुम्हाला बघायला मिळतील. कारण कोणाचा जरी व्हिडिओ तुम्ही सबस्क्राईब केला तर त्याचं आयुष्य चांगलं घडेल, कारण तुमच्या एका सबस्क्राईबमुळं सुद्धा त्यांचे यूट्यूब चॅनलला खूप सपोर्ट मिळतो. त्यामुळे नक्की माझ्या किंवा अजून कोणाचे व्हिडिओ बघत असाल तर त्यांना सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.